ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
मी भाऊसाहेब बावने, भारतीय जनविकास आघाडी प्रमुख. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये जे गलिच्छ राजकारण आपण पाहायला मिळालं, कोणत्याही राजकीय पक्षाची जी भूमिका राहिलेली आहे, भाजप असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, इथं राजकारणामध्ये नीतिमत्ता नावाची कोणतीही गोष्ट राहिलेली नाही. आणि या राजकीय लोकांच्या बद्दल सर्वसाधारण जनतेमध्ये जो अविश्वास निर्माण झालेला आहे, कारण की प्रत्येक माणसाच्या मताचं मूल्य ते त्यांना परताव्याच्या रूपात मिळाले पाहिजे, ते मिळालेलं नाही. केवळ महाराष्ट्राचं राजकारण त्याच्या घराणेशाहीपुरतं मर्यादित आहे आणि मतदारांचा जो मान पान सन्मान, जो स्वाभिमान आहे, जो धुळीस मिळालेला आहे आणि मतदारांचा जो विश्वासघात झालेला आहे, कोणाला मत द्यायचं आणि ते मत राजकीय लोकांनी कोणाला कन्वर्ट करून वेगळी सरकार स्थापन करायची, अशा ज्या काही बाबी जनतेमध्ये सुरू आहेत आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा जो अविश्वास या राजकीय पक्षाबद्दल निर्माण झालेला आहे, हा विश्वास आणि एक चांगलं पवित्र राजकारण या महाराष्ट्रातल्या जनतेसमोर आणण्याकरिता आणि या लोकांना त्यांच्या मताचा मान पान सन्मान मिळवून देण्याकरता आम्ही भारतीय जनविकास आघाडीची स्थापना केलेली आहे.
किती पक्ष तुमच्यासोबत?
आमच्यासोबत 32 पक्ष आहेत.
आणि किती जागा लढवणार?
पूर्ण लोकसभेची आम्ही 48 जागा लढवणार आहोत आणि ही आमची आघाडी विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थापर्यंत कायम राहील. लोकसभेनंतर आम्ही विधानसभेच्या जागाही लढवत आहोत.
पाटील सर, तुमच्या नेतृत्वाखाली एकूण ही आघाडी स्थापन झाली, तर काय भूमिका घेऊन तुम्ही जनतेसमोर जाताय निवडणूक?
आता
आणि तुम्ही निवडणूक लढवणार तर पुणे लोकसभा.
भारतीय जनविकास आघाडी जी आहे त्याचे मुख्य संयोजक वनारसे साहेब आहेत, मुख्य अध्यक्ष बावणे साहेब आहेत. त्यांनी नेतृत्वाची जबाबदारी ही माझ्यावर टाकलेली आहे. त्यामुळं मला असं म्हणायचं की आतापर्यंत ओबीसींचे एवढे मेळावे झाले, आतापर्यंत मराठा समाजाचे मनोज जरांगे पाटलांचे एवढे मेळावे झाले, आता छगन भुजबळ गेले कुठे, आता प्रकाश शेंडगे गेले कुठं, कुठे गेले ओबीसीचे नेते आणि कुठे गेले मराठा समाजाचे नेते? इलेक्शनच्या वेळेला सगळ्यांनी बाहेर पडलं पाहिजे. आणि माझी ही भूमिका आहे, मनोज जरांगे पाटलांना जर उभं राहायचं असेल तर आमची भारतीय जनविकास आघाडी त्यांना तिकीट द्यायला तयार आहे, त्यांनी उभं राहावं. आणि छगन भुजबळ साहेबांनी ओबीसीमध्ये महाराष्ट्रामध्ये रान उठवलं, त्यांना सुद्धा जर तिकीट पाहिजे असेल तर भारतीय जनविकास आघाडी ही आम्ही तिकीट द्यायला तयार आहे. छगन भुजबळ साहेबांनी आतापर्यंत रान उठवलं, आता परत ते राष्ट्रवादीच्या भुयारात जाऊन बसले. प्रकाश आंबेडकर यांनी रान उठवलं, तेही त्यांच्या स्वतःच्या पक्षात जाऊन बसले. त्यांना माझं आव्हान आहे की त्यांना जर तिकीट पाहिजे असेल तर भारतीय जनविकास आघाडी द्यायला तयार आहे. पण तुम्ही ज्या पद्धतीने ओबीसींना फितवलं, ओबीसींना संघटन केलं आणि नंतर तुम्ही टाकून देताय, हे चालणार नाही. छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील आता तुम्ही रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे.
ठीक आहे.
तुमची भूमिका सांगा ना.
मध्ये मत आहे की बाबा तुम्ही पुणे लोकसभेचे मतदारसंघ पुणे लोकसभामधून लढा, परंतु माझी अजून तरी काही इच्छा नाही. परंतु पुण्यामधून जर काही लोकांचे आता मी पाहतोय की फोन येतात की तुम्ही लढा, पण मी येत्या काही 5-6 दिवसामध्ये त्या संदर्भामध्ये भूमिका मांडणार आहे, हा आघाडी घेणार आहे.
आघाडी घेणार आहे.
त्यामुळं आत्ता तर काय मी उभं राहायचं काय माझ्या मनामध्ये नाही आहे.